वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात पोलिसांकडून एक हजार सहाशे शहात्तर पानांचं दोषारोपपत्र सादर. सासरा, सासू, नवरा, दीर, नणंदेसह एकूण पाच जणांचा या दोषारोपपत्रात उल्लेख. आत्महत्येच्या एकूण साठ दिवसांनी बावधन पोलिसांकडून दोषारोपपत्र दाखल. पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाच्या कारभाराविरोधात विद्यार्थ्यांचं आंदोलन. कॅरी ऑनच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचा धडक मोर्चा, शेकडो विद्यार्थी सहभागी. राज्यातील शाळांमध्ये शुगर बोर्डची स्थापना होणार. राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सूचना. मुलांमध्ये लहान वयात डायबिटीजचं प्रमाण झपाट्यानं वाढत असल्यानं निर्णय. शक्तीपीठ महामार्गावरून कोल्हापूर जिल्ह्यात संघर्षाची चिन्ह. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ गडहिंग्लजमध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा. महामार्गासाठी जमीन घेण्याची मागणी. अभिमुक्तेश्वरानंद गिरवतायत मराठीचे धडे. विचारलेल्या प्रश्नांना अभिमुक्तेश्वरानंद यांचं मराठीतूनच उत्तर. केरळच्या पलकड जिल्ह्यातील रहिवासी निमिषा प्रियाला येमेनमध्ये एका व्यक्तीच्या हत्येप्रकरणी सुनावली गेलेली फाशीची शिक्षा जवळपास अटळ. पीडित व्यक्तीच्या कुटुंबानं शरिया कायद्यानुसार ब्लड मनी म्हणूनच आठ पूर्णांक सहा कोटींची ऑफर नाकारली. यात फार काही केलं जाऊ शकत नाही, केंद्राची सर्वोच्च न्यायालयात माहिती. नंदुरबार शहरात आणि परिसरात मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य. प्रशासन खड्डे भरत नसल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेनं केलं आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना पूर्ण. हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी एकवीस जुलैपर्यंत मुदत. मुंबई उपनगरात जोरदार पावसाची हजेरी. कांदिवली, बोरिवली, मालाड आणि अंधेरी भागात वरुण राजा बरसला. अकोला जीवन प्राधिकरण विभागाचा शाखा अभियंता निलंबित. ठाकरेंचे आमदार नितीन देशमुखांचं ठिय्या आंदोलनाचं यश. निलंबित अभियंत्यावर शरीरसुखाची मागणी केल्याचा आरोप.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.